शेतकरी मित्रांनो, रामराम. तर आजच्या व्हिडिओत आपण सौर ऊर्जेवर चालणाऱ्या फवारणी पंपाबद्दल मोबाईलवरून महाडीबीटीवर अर्ज कसा करायचा याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्यासाठी सर्वात पहिलं मित्रांनो, आपल्याला महाडीबीटी वेबसाईटच्या लॉग इन पेजवर जायचं आहे आणि तिथं वैयक्तिक शेतकरी हा ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर आपल्याला शेतकरी ID प्रविष्ट करा असं दिसेल. त्यावर आपल्याला तोच ID टाकायचा आहे जो की आपण ॲग्रीस्टॅकवर रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला मिळालेला आहे. तर मित्रांनो, तिथं आपण ID टाकल्यानंतर OTP पाठवा असा ऑप्शन दिसेल. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक OTP येईल. तो OTP आपल्याला खाली टाकायचा आहे आणि OTP तपासा ह्यावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर आपली प्रोफाईल येईल. त्यानंतर आपल्याला निवडायचे कृषी यांत्रिकीकरण. त्यात बाजूला जो बाबी निवडा ऑप्शन दिसत आहे त्यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर थोडा वेळ घेईल आणि आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. त्या पेजला थोडं वर ढकलल्यानंतर आपल्याला यंत्र अंमलबजावणी निवडा हा ऑप्शन दिसेल. त्याच्यातील मुख्य घटक आपल्याला कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा ऑप्शन निवडायचा आहे. तपशीलमध्ये आपल्याला निवडायचे मनुष्यचलित अवजारे. त्यानंतरचे दोन ऑप्शन बंद होतील. यंत्रसामग्री, अवजारे आणि उपकरणे ह्यामध्ये आपल्याला पीक संरक्षण अवजारे निवडायचे आणि मशीनचा प्रकार ह्यामध्ये आपल्याला सर्वात लास्टचा ऑप्शन सौरचलित नॅपसॅक फवारणी पंप हे ऑप्शन निवडायचे. त्यानंतर आपल्याला संमती द्यायची आणि जतन करायचे. त्यानंतर आपल्या स्क्रीनवर घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे, आपणास आणखी घटक निवडायचे आहेत का या ऑप्शनला नो करायचे. त्यानंतर आपल्यासमोर परत एक नवीन पेज ओपन होईल. इथे आपल्याला घटकासाठी अर्ज करा हा ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर परत साईट थोडा लोड घेईल. परत नवीन पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला थोडं वर ढकलल्यावर अर्ज सादर करा हा ऑप्शन दिसेल. त्यावर क्लिक करायचं आहे आपल्याला. त्यानंतर ओके करायचे. त्यानंतर परत आपल्याला पेज वर ढकलायचे. तिथे आपल्याला तालुका दिसेल आपला आणि पहा ऑप्शनमध्ये क्लिक करायचे. तिथं आपल्याला आपण भरलेला फॉर्म दिसेल. फॉर्मच्या खाली दिसणाऱ्या अटी शर्ती ह्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचे. त्यानंतर आपल्याला पे ॲप्लिकेशन फीस ह्या ऑप्शनवर क्लिक करायचे. त्या ऑप्शनवर आपण क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर नवीन एक पेज येईल पेमेंटसाठीचं. त्या पेजला आपण थोडं वर ढकलल्यानंतर मेक अ पेमेंट ह्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचे. तिथं आपल्याला 23 रुपये 60 पैसे इतकी फीस भरावी लागणार आहे. त्यानंतर आपल्याला क्रेडिट आणि डेबिट कार्ड हे ऑप्शन सिलेक्ट करायचे.
ते ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर पे GOV credit debit ह्या ऑप्शनवर क्लिक करायचे. त्यानंतर प्रोसीड फॉर पेमेंट ह्या ऑप्शनवर क्लिक करायचे. त्यानंतर आपल्यासमोर एक पेज ओपन होईल, त्यावर आपल्याला UPI हे पेमेंट ऑप्शन सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर आपल्याजवळ जे UPI app असेल ते ॲप सिलेक्ट करायचे. त्यानंतर आपल्याला खाली तिथं UPI ID टाकायची. त्यानंतर आपल्याला मेक पेमेंट ह्या ऑप्शनवर क्लिक करायचे. त्यानंतर आपल्या UPI ॲपला एक पेमेंटबद्दलची नोटिफिकेशन जाईल. आपल्याला ते ॲप ओपन करून त्यावरून आपल्याला पेमेंट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्या पेजवर परत यायचं आहे. आपलं पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर आपल्या मोबाईलवर एक मॅसेज येईल, पेमेंट सक्सेसफुल झाला म्हणून. आणि आपलं जे हे पेज आहे ते रिडायरेक्ट होऊन आपल्याला होम पेजवर नेईल. त्यानंतर आपल्याला परत एकदा ह्या पोर्टलवर लॉग इन करावं लागेल. लॉग इन केल्यानंतर आपल्याला घटक इतिहास पहा हा ऑप्शन दिसेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आणि ते पेज आपल्याला वर ढकलल्यानंतर सर्वात खाली लागू केलेले घटक ह्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्यासमोर आपला अर्ज येईल. तो अर्ज आपल्याला थोडासा बाजूला ढकलायचा आहे. त्यानंतर आपल्याला तिथं काही ऑप्शन दिसतील, जसं की अर्ज रद्द करा, अर्ज पहा, पावती पहा, फीची पावती पहा. तर ह्या पावती पहा या ऑप्शनवर क्लिक करून आपण आपली पावती ओपन करू शकतो. फीच्या पावतीवर आपण क्लिक करून फीची पावती पाहू शकतो. आणि ही जी आपली अर्जाची पोच पावती आहे ती आपण आपल्या फोनमध्ये PDF स्वरूपात सेव्ह पण करू शकतो आणि जर हवी असल्यास आपण तिची प्रिंट पण काढून घेऊ शकतो. तर मित्रांनो, ही झाली महाDBTवर सौर ऊर्जेवर चालणाऱ्या फवारणी पंपाबद्दल मोबाईलवरून अर्ज कसा करायचा ह्याबद्दलची सविस्तर माहिती. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.